जांभळी नाका येथील चैत्रनवरात्रोत्सवात निवृत्ती इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनासाठी अलोट गर्दी. वारकरी संप्रदायामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथील चैत्र नवरात्र उत्सव 2024 भक्ती व कला महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी वारकरी संप्रदायातील कीर्तनकार ह. भ. प. निवृत्ती इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन सादर करण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर मधील वारकरी संप्रदायातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करून सन्मानित करण्यात आले. त्यावेळी शाखा प्रमुख महेश ढोमणे, श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळाचे अध्यक्ष दिनकर पाचंगे, माऊली सेवा मंडळ ठाणेचे अध्यक्ष ह. भ. प. विलास फापाळे, वारकरी संप्रदायाचे सुधीर शेलार, अशोक घोलप, किशोर साळुंखे, दादाराम जाधव, महादेव पार्टे, गणेश पाटील, वासुदेव पांचाळ, माजी परिवहन समिती सदस्य राजेंद्र महाडिक तसेच ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर या शहरातील वारकरी संप्रदायामधील वारकरी व तेथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कारमूर्ती ठाण्यातील ह. भ. प. चंद्रकांत क्षीरसागर, ह. भ. प. गोकुळ महाराज बुचडे, वासुदेव भिकाजी पांचाळ, अजित निकम, पुंडलिक खंडू मोरे, रेखा काशीनाथ कंटे, गोरक्षनाथ कृष्णा फडतरे, शोभाताई इंअळवे, अनिताताई चुंबळे, नवी मुंबई येथील हनुमंत महाराज गोळे, सचिन महाराज विराळे, वसंत सखाराम मिस्त्री, सुभाष कोंडिबा आरोटे, रमेश महाराज दळवी, सटवा यादव तोडारे, जयेश शंकर म्हात्रे, मीरा भाईंदर, अर्चना कृष्णा पारेकर, अलका राजेंद्र दुसगे, सुमित्रा हरिभाऊ मुळे, भागीरथी बद्रीनाथ बहिर, वनिता वशिष्ठ पौळ इत्यादी मान्यवरांचा कीर्तनकार निवृत्ती इंदुरीकर महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
असतानाच मी आमंत्रित करणार आहे सचिन महाराज विराळे.
धनश्रीताई विचारे यांनी देखील या सत्कार समारंभात सहभागी व्हावं. अनेक शिष्य ते घडवत आहेत. मृदुंगाचे ज्ञान गरजू विद्यार्थ्यांना, संप्रदायाची आपल्याला सेवा कशी करता येईल याचाच विचार हा नेहमी त्यांच्या मनात सुरू असतो.
यानंतरचे महाराज त्यांच्या अनुग्रहाच्या प्रभावामुळे देखील 30 वर्षे वारकरी संप्रदाय
स्वामी गणेशनाथ महाराज यांच्याकडून त्यांनी आध्यात्मिक अनुग्रह घेतला आणि धर्म संस्कृती जतन करण्याचं कार्य त्यांनी सुरूच ठेवलेलं आहे.
पुढचे पुरस्कार देण्यासाठी मी हरिभक्त परायण किशोर महाराज साळुंखे यांना उत्कृष्ट हार्मोनियम वादक आणि गायक आहेत. आषाढी वारी.
या सत्कार सोहळ्यामध्ये आपल्या लेकीचं कौतुक पाहायला हरिभक्तपरायण मधुकर महाराज मलिक हे देखील आलेले आहेत.
पुढे या ना, इकडे या ना.
आला का रे?